वरच्या साईडला फ्लॅप केलाय म्हणून.
म्हणून
तिथे तिकडे ते बघ, तिकडे समोर रिमोट आहे.
व्यवस्थित चांगला दिसतोय.
<laughs> तर गाईज म्हणून आजचा व्लॉग एक पण, कालचा व्लॉग एक पण नाही. आजचा संडेचा व्लॉग मी रात्री शूट करतोय, कारण की मी इथं आज काय जे काय जास्त काय जेवलो वगैरे नाही, हीच जेवली. तर गाईज शनिवारचा पूर्ण दिवस हा भांडणामध्ये गेला यांच्यामुळे, हिच्यामुळे. नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आजचा ब्लॉग करतोय स्टार्ट आत्ता, कारण की दोन दिवस कालचा पण ब्लॉग नव्हता टाकलेला मी, त्याच्यासाठी कारण होतं एक. ते काय कारण होतं ते तुम्ही सोनललाच विचारा. काय कारण होतं ग, जरा सांग तू, का ब्लॉग नव्हता गेलेला आपला, जरा जरा सांग
काय
काय कारण होतं, आपण ब्लॉग का नाही टाकू शकलो?
भांडलो होतो आपण.
तर काही दोघांमध्ये भांडण झाल्यामुळे आम्ही ब्लॉग टाकला नव्हता काल. परवाचा ब्लॉग आला होता म्हणून कालचा ब्लॉग नव्हता आला. आणि आजचा पण काय, आ, कालचाच ना, परवा दिवशी शनिवारी टाकला होता ना ब्लॉग, शनिवारचा ब्लॉग होता. दोन मिनटं बघू दे द्या, शनिवारी टाकला होता ब्लॉग I
काल नाही बनवला ना.
think. काल नाही बनला, शनिवारी टाकला होता, सतरा मे, आज अठरा, शनिवारी टाकला होता आपण. तर शनिवारचा ब्लॉग गेला होता, तर तुम्ही बघितला नसेल तर नक्की व्हिडिओ बघा आणि ब्लॉग बघा. आणि काय काल काय बघते,
गरम होतं काय माहिती, वरच्या साईडला फ्लो केला म्हणून
मग वरच्या साईडला फ्लॅप केलाय म्हणून. तिथे तिकडे ते बघ, तिकडे समोर रिमोट आहे.
व्यवस्थित चांगला दिसतोय.
<laughs> तर गाईज म्हणून आजचा व्लॉग एक पण, कालचा व्लॉग एक पण नाही. आजचा संडेचा व्लॉग मी रात्री शूट करतोय, कारण की मी इथं आज काय जे काय जास्त काय जेवलो वगैरे नाही, हीच जेवली ऑमलेट वगैरे, अंडा वगैरे, जास्त काय नव्हतं, अं, त्यामुळे.
हम्म.
हे बघा काय बायको, का नाही ब्लॉग टाकला असतो काल?
का भांडलो होतो तुझ्यावर.
तुझ्यामुळे.
बस हा, आता नाही चालू करायचं मला.
बस हा, आता परत नाही चालू करायचं म्हणून.
उठ आणि जातो रिमोट जरा खालच्या साईडला फ्लो घे, मग पाहिजे बंद कर. तुला घाम सुटलाय.
तू पहिले वरती वरच्या साईडलाच जातो, किती पण काय पण कर.
जाऊ दे जरा खाली घेऊन.
घाम येतोय मला.
आली हवा?
खिडकी बंद बंद चालू आहे, बंद आहे का? चालू हा, आली.
आले. तू मागाशी पंखा चालू होता ना, म्हणून तू हवा लागत होती. समजलं?
सफोकेशन होतं.
सफोकेशन होत आहे. पाणी देऊ?
खिडकी बंद आहे का बघ जरा तू.
हो, बंद आहे, बंद आहे, दोन्ही बंद आहे. काय झालं? हं?
हम्म?
काय झालं?
कसं तरी होतं.
अशी बस ना तोंड करून तिकडे, हवा लागेल.
कुठे?
तिकडे.
तोंडावर नको आहे माझ्या एकदमच.
मग काय पाहिजे तुला?
पाठी पूर्ण घाम घाम झालाय मला.
आता झोपली होतीस ना म्हणून. होय का? आता बरं वाटत आहे थंड हवा आल्यावर. तर काय, शनिवारचा पूर्ण दिवस हा भांडणामध्ये गेला यांच्यामुळे, हिच्यामुळे. असं करू नकोस तू, समजलं?
हम्म.
म्हणून आज ब्लॉग बनतोय.
हम्म.
हम्म.
माझ्यामुळे.
हो.
ओके.
आता काय रीलच बघणार आहेस की काय?
आता खायचं बघते मी.
आता कुठे भूक लागली? जेवलीस ना? हम्म?
असं चटपटीत पाहिजे मला.
चटपटीत काय? उद्या भेळ बनव मग चटपटीत खायचं तर. काय आलं?
कसं तरी होतं.
काय होत आहे? झोप मग जरा, जा पड. हवा तर येते ना. पाणी देऊ? ठीक. खवळत आहे का? उलटीसारखं होत आहे?
चक्करसारखं होतं.
दे. चॉकलेट वगैरे काय पाहिजे? पडतेस तर पड, झोप जरा आराम.
पंखा लावू
नाही, दोनदा होतो ना.
मग? हम्म?
लागतंय बाबा, थंड झालंय.
हम्म. मग खाण्याचे व्हिडिओ बघत बस.
हा.
हा काय हा ठेव.
ह्या एकदम पंखा अचानक ते बंद झाला ना, तर हे झालं, एकदम गरगरायला लागलं मला ते.
हम्म. हम्म. पंख्याने मगाशी कूलिंग व्यवस्थित करत होता ना, थंड होत होता म्हणून.
हो.
एक पाच दोन मिनटं दे अजून, दोन मिनटापर्यंत मग झालं.
नाही, ठीक आहे रे, आता आता एवढं नाही वाटत ना. आणि वरून तेल पण नाही ना, आता तेल लावलं असतं जरा डोक्याला.
नॉर्मल वाला टाक, मगाशी घ्यायला पाहिजे होतं, विसरलो आपण.
नाही, विसरले ना.
झोप तुझं डोकं दुखतंय
हम्म.
हम्म? म्हणून बोलतो तुला माझ्यावर भांडू नकोस, समजलं?
हो. मी चालू केलं होतं ते.
हो, मी चालू केलं.
ते तर सगळं मी चालू केलं होतं.
हो, मी चालू केलं होतं ना.
आता आता भांडायचं नाही मला, जाऊ दे, माझा मूड नाही आता.
मूड नाही मग कधी भांडायचा मूड असतो?
ते तर काल झालं बाबा, नको आता मला.
हम्म?
मी नाही भांडणार, माझ्या ताकद नाही आता, मला कसं तरी होतं ते.
<laughs> खाण्याचा व्हिडिओ बघ मग.
नाही मन आहे माझं.
मग काय झोपायचं म्हणे? झोप मग.
डोकं डोकं जाम दुखते बाबू.
झोप ना मग. झोपायचं आहे?
हं?
झोपते
नाही.
मग?
इथे ब योगासन करते आणि योगा करत बसले इथे आता मी.
हा, कर योगा मग. मला काय.
मग.
चला काय, आजचा ब्लॉग मी जास्त वाढवत नाही, मोठा करत नाही, एक पण डोकं दुखतंय. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, उद्या भेटूया. आणि इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला उद्या भेटू, बाय
बाय.
बाय गाईज, उद्या भेटूया.